की कुणबी नोंदी असलेल्या मराठा समाजातील नागरिकांना कुणबी नोंदी असूनही प्रमाणपत्र मिळत नव्हतं ओबीसीचं. या कालच्या परवाच्या निर्णयाने कुणबी प्रमाणपत्र मिळणं सोपं होणार आहे. जन्मजातच कुणबी आहे, त्यांचे अनेक दिवसाचे पुरावे आहेत, त्यांना ओबीसी सर्टिफिकेट देण्याकरता कुणाची ना नाही आहे आणि त्यामुळं मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकार करतच आहे. देवेंद्रजींनी केला होता. महाविकास आघाडीच्या नतद्रष्टपणामुळे मराठा आरक्षण गेलं. आता पुन्हा एकदा एकनाथ शिंदेजी आणि हे सरकार मराठा आरक्षण देत आहे, पण ज्यांचा ऑलरेडी कुणबी नोंदी आहे त्यामुळं त्यांना ओबीसीमध्ये घेण्याचा निर्णय आणि ते सोपी पद्धती करण्याचा निर्णय झाला आहे असं मला वाटतं आहे.
छगन भुजबळ सत्तेत राहून आंदोलन करणार आहे. ते म्हणतात की ओबीसीत वाटेकरी वाढले, ओबीसीचं आरक्षण धोक्यात आहे.
नाही, एकदा समजून घेतलं पाहिजे सर्व की ओबीसी समाजामध्ये जे ऑलरेडी आहेत, कुणबी नोंदी आहेत, त्याबद्दलचा निर्णय मला वाटतं परवा झाला आहे. त्या व्यतिरिक्त निर्णय अजून झाला नाही असं दिसतं आहे. आणि मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याबद्दलचा निर्णय होणार आहे.
ओबीसी आरक्षणाबाबत भाजपची काय भूमिका आहे? तुम्ही प्रदेशाध्यक्ष म्हणून काय स्पष्ट कराल? कारण की ओबीसी नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये धाकधूक आहे.
ओबीसी समाजाचं 001% आरक्षण कमी होणार नाही याकरता भारतीय जनता पार्टीची संपूर्ण ओबीसी समाजाच्या पाठीशी भारतीय जनता पार्टी आहे आणि मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं याकरताही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. आणि याकरता सर्वपक्षीय बैठकीमध्ये स्वतः शरद पवार साहेब, स्वतः सर्व महाराष्ट्राचे नेते एकनाथ शिंदेजी समोर जेव्हा प्रोसिडिंग झालं, जेव्हा कार्यवृत्त झालं सर्वपक्षीय बैठकीचं, त्या बैठकीमध्ये हेच मान्य झालं आहे की ओबीसी समाजाला 0.001% धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यात येईल. हाच ठराव झाला, हेच कार्यवृत्त पारित झालं, त्यामध्ये आम्ही सर्वांनी सह्या केल्या आहेत. आणि एकनाथ शिंदेजी किंवा सरकार अशी कुठलीही भूमिका घेणार नाही ज्यातनं ओबीसी समाजावर अन्याय होईल आणि ओबीसी समाजावर अन्याय होऊ देण्याची त्या ठिकाणी कुठलीही सरकार भूमिका घेईल. भारतीय जनता पार्टी नेहमीच ओबीसीचं पूर्ण आरक्षण टिकवणे, ते राजकीय आरक्षण टिकवणे, सामाजिक आरक्षण टिकवणे, शैक्षणिक आरक्षण टिकवणे, ओबीसीच्या सवलती देणे, ओबीसी मंत्रालयाचं निर्माण करणे, या साऱ्या बाबी देवेंद्र फडणवीस साहेबांनी केल्या आहेत. आणि त्यामुळं मला वाटतं ओबीसी समाजाने घाबरून जायची गरज नाही आहे. यामध्ये काही चुका झाल्या असतील किंवा ओबीसी समाजाला असं वाटत असेल की आमचं नुकसान होणार आहे, तर याकरता अधिसूचनेमध्ये तुम्हाला हरकती मांडण्याकरता वेळ दिला गेला आहे. अजून अधिसूचना पारित झाली नाही आहे. अधिसूचना काढली त्यात हरकती येणार आहेत. हरकतीची सुनावणी झाल्यानंतर मग अंतिम निर्णय होणार आहे. त्यामुळं मला वाटतं ओबीसी समाजाचं संपूर्ण हित राखून मराठा समाजाला आरक्षण देणे हीच भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. या भूमिकेला भाजपा ठाम आहे.
पंकजा मुंडेंनी तसंच म्हटलेलं आहे की वाटेकरी वाढलेले आहे, त्यांची भूमिका भाजप विरोधी जाताना दिसून येत आहे.
हो, तुम्ही देखील
नाही, काही पंकजाताईची भूमिका भाजप विरोधी नाही आहे. त्यांचंही सर्वांचंच एकमत आहे. भुजबळ साहेबाचं, आमचं सर्वांचं आणि एकनाथ शिंदेजी सर्वांचं, देवेंद्रजी सर्वांचं.
त्यामध्ये सिद्ध करून दाखवा की कशा पद्धतीने ओबीसीचं नुकसान झालं नाही, असा दावाही त्यांनी केला.
वारंवार सांगतो आहे की सरकारने जी अधिसूचना काढली आहे त्या अधिसूचनेला हिअरिंग आहे. त्यांनी काही आक्षेपही मागितले आहेत. आक्षेपात कुणाला वाटतं काही कन्फ्युजन आहे लोकांचं तर त्याच्यावर आक्षेप येतील, त्याची हिअरिंग होईल, सुनावणी होईल. अधिसूचना अंतिम करण्यापूर्वी साऱ्या सुनावण्या घ्याव्या लागतात आणि त्यामुळं कुणाला असं वाटतं की ओबीसीमध्ये वाटेकरी वाढले, ओबीसीमध्ये काही तुम्हाला असं वाटतं की असुरक्षितता, तर त्या अधिसूचनेवर तुम्हाला हरकती घेता येतं ना आणि त्याची हिअरिंग होणार आहे, त्यामुळे तुम्हाला मांडता येईल सर्व.
बरं, तुम्ही मंत्री राहिलेले आहे, मला सांगा, राज्य सरकारची भूमिका एक असते आणि छगन भुजबळ एक्झॅक्टली सरकारच्या विरोधात भूमिका घेत असते, तर छगन भुजबळ कुठेतरी जाणीवपूर्वक ही सगळी भूमिका घेत असं वाटतं का?
छगन भुजबळांनी काही वेगळी भूमिका घेतली नाही आहे. छगन भुजबळांनी आपलं मत व्यक्त केलं आणि त्यांचा मत व्यक्त करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. या देशामध्ये प्रत्येकाला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्यामुळं कोण काय मत व्यक्त केलं यापेक्षा नियमाने काय ते बघितलं पाहिजे. सरकारी अधिसूचना काढताना जनतेला तुम्हाला त्या अधिसूचनेमध्ये आपल्या हरकती घेण्याकरता मुभा दिली आहे. वन साईड सरकारने कुठला निर्णय केला नाही आहे. आणि राहिला प्रश्न सर्वपक्षीय लोकांचा, भारतीय जनता पार्टी आणि सर्व पक्षाच्या लोकांसमोर एकनाथ शिंदेजीच्या कार्यवृत्तामध्ये लिहिलं आहे की आम्ही कुठलाही ओबीसी समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देऊ. EWSचं आरक्षण मराठा समाजाला सुरू आहे, तसंच वेगळं आरक्षण सुद्धा मिळणार आहे. यामध्ये मराठा समाजाचं संपूर्ण समाधान होईल. आणि ज्या कुणबी नोंदी ऑलरेडी आहेत त्यांना प्रमाणपत्र मिळत नव्हतं. आता कुणबी नोंदी असताना प्रमाणपत्र मिळत नाही, त्याकरता सुलभ आणि सोपी पद्धत करून देणे हे काही चूक नाही असं मला वाटतं.
सरकारची सामूहिक जबाबदारी म्हणून छगन भुजबळ हे मुख्यमंत्र्यांसोबत खाजगीमध्ये देखील भूमिका मांडू शकले असते, पण उघडपणे ते सरकारच्या विरोधात मांडले.
असं आहे की आपापलं मत मांडण्याचा अधिकार तर प्रत्येकाला आहे ना, जरी मंत्री असेल तरी, किंवा उद्या मी राज्याचा अध्यक्ष आहे, माझं एखादं मत जर असेल तर मला मांडण्याचा अधिकार आहे. पण एकदा मुख्यमंत्री आणि माननीय छगन भुजबळ साहेब बसतील आणि योग्य त्या ठिकाणी जे काही त्यांचं कन्फ्युजन आहे ते दूर करतील. शेवटी कोणी भूमिका मांडली, एखाद्या मंत्र्यांना असं वाटतं की बाबा सरकारमध्ये हे योग्य नाही किंवा ते योग्य नाही, तर मुख्यमंत्री महोदय बोलवतील आणि बोलतील असं मला वाटतं.
छगन भुजबळांनी असंही म्हटलं की समिती रद्द करा, प्रमाणपत्र वितरित केले जात आहे ते थांबवा, त्यांची अशी भूमिका का होते?
नाही, मी वारंवार म्हणतो आहे की ज्या कुणबी नोंदी ऑलरेडी भेटल्या आहे त्यांना प्रमाणपत्र देण्याचा निर्णय आहे. आता कुणबी नोंदी आहे त्याबद्दल तर काही वाद राहू शकत नाही ना. कोणी थांबवलं तरी थांबू शकणार नाही. कोर्टाचे आदेश आहे की ज्यांच्या नोंदी आहे त्यांना प्रमाणपत्र द्यावं लागेल, ज्यांच्या नोंदी नाही त्याबद्दल मराठा आरक्षण येणार आहे. सरळ सरळ स्पष्ट अर्थ आहे. त्यामुळं ओबीसी समाजाला त्या ठिकाणी कोणतंही अडचण होणार नाही, याकरता जबाबदारी आमची आहे, ती आम्ही जबाबदारी योग्य पद्धतीने पारित पाडू.
पक्षासंबंधी कायद्याचा पुनर्विचार करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली, त्याच्यावरती राहुल नार्वेकरांची नियुक्ती करण्यात आली अध्यक्ष म्हणून. याला संजय राऊत यांनी म्हटलंय की फ्रॉड आहे हा, त्यांची अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली.
असं आहे की उद्धव ठाकरेच्या मनाला एक निर्णय, म्हणजे त्यांना ही अपेक्षा होती का उद्धव ठाकरेंनी निकाल लिहून द्यायचा आणि राहुल नार्वेकरनी वाचायचा, असा त्यांचा सूर होता. त्यांना असं वाटलं आपल्या मनाने जे वाटतं तो निकाल आला पाहिजे. पण राहुल नार्वेकरनी जो निकाल दिला आहे, आमच्या अध्यक्ष मोदी जो निकाल दिला आहे, तो निकाल हा विधिमंडळाची परंपरा, आत्तापर्यंत विधिमंडळाचं कामकाज, विधिमंडळाच्या परंपरा आणि नियमात जे आहेत, सुप्रीम कोर्ट आणि इलेक्शन कमिशनने जे म्हटलं आहे आतापर्यंतचे दाखले सर्व देऊन त्यांनी निकाल दिला आहे. एखादी गोष्ट जेव्हा आपल्या विरुद्ध गेली आहे त्या विरुद्ध गेल्यामुळे त्यांना सर्व लोक चुकीचे दिसतात. राहुल नार्वेकर अत्यंत प्रामाणिक आणि अत्यंत कर्तव्यनिष्ठ, योग्य पद्धतीने कायदेतज्ञ असा व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे त्यांची झालेली निवड योग्यच आहे, अशा व्यक्तीचीच निवड व्हावी. कारण महाराष्ट्रामध्ये असे फार कमी लोक आहे जे या विषयामध्ये काम करू शकतात, त्यात नार्वेकर आहे.
इम्तियाज जलील यांनी काल सावरकरांचा अपमान केलेला, सावरकरांना पळपुट असल्याचं म्हटलं.
इम्तियाज जलील यांनी भगोडा असं म्हटलंय त्यांना.
मताच्या राजकारणाकरता लोक किती खाली जातात, खरं तर या विषयाची तक्रार आम्ही करणार आहोत सरकारकडे. एकीकडे उद्धव ठाकरे आणि त्यांचे सवंगडी महाविकास आघाडीचे लोक स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतात. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अनेक वेळा स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान झाला, याच इम्तियाज जलीलनी केला, पुन्हा अपमान करण्याचा प्रयत्न करतात आहे. आणि त्यामुळे याची योग्य तक्रार आम्ही योग्य ठिकाणी करणार आहोत आणि यावर योग्य सरकार कारवाई करेल. स्वातंत्र्यवीराचा अपमान करणे या देशाला आणि महाराष्ट्राची परंपरा नाही आहे, पण काही लोक या महाराष्ट्रामध्ये जातीयवाद, तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, याची आम्ही तक्रार करणार आहोत.
लोकसभा निवडणुकीची तयारी नेमकी कशी सुरू आहे भाजपची, महायुतीची, काय सांगू?
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या 11 पक्षांचा आता जिल्हावाईज मेळावे झाले आहेत, आता विभागीय मेळावे होणार आहेत. महायुती भक्कमपणे काम करतायत आणि मला वाटतं की योग्य पद्धतीने लवकरच त्या ठिकाणी जागेचं वाटप होईल. आणि भारतीय जनता पार्टी म्हणून जर विचार केला तर 48 लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आपल्या उमेदवारांना, महायुतीच्या उमेदवारांना पूर्ण ताकद देण्याकरता काम करत आहे. 32,000 सुपर वॉरियर्स आमचे प्रत्येक 2-2, 3-3 बूथवर 51% मतं घेण्याकरता आम्ही नेमले आहे आणि आमचे सुपर वॉरियर हे या ठिकाणी काम करणार आहे. आम्ही 4 तारखेपासून 11 तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या 50,000 युनिटमध्ये गाव चलो अभियान करणार आहोत. माननीय देवेंद्रजी पारडसिंगाला गाव चलो अभियान करणार आहे. माननीय नितीन गडकरीजी धापेवाड्यामध्ये गाव चलो अभियान करणार आहेत. महाराष्ट्रातले सर्व केंद्रीय मंत्री, आमदार, खासदार हे सर्व गावामध्ये मुक्कामी 24 तासाकरता जाणार आहेत आणि 50,000 युनिटमध्ये भाजपाचे 50,000 नेते, कार्यकर्ते, प्रवासी कार्यकर्ते, त्या सर्व आमदार खासदार हे गाव चलो अभियानाच्या माध्यमातून संघटनात्मक पूर्ण बांधणी करणार आणि यामधनं जो उमेदवार लोकसभेचा राहील त्याला 51% मतं भेटण्याकरता भारतीय जनता पार्टी आता 4 तारखेपासून 11 पर्यंत गाव चलो अभियान करते आहे.
रामटेक लोकसभा भाजपला मिळावी म्हणून काही स्थानिक कार्यकर्त्यांनी तुमच्याकडे मागणी केली.
आता मागणी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी आहे. ज्या ज्या ठिकाणी मागणी आली आहे, काही ठिकाणी भाजपकडे शिवसेनेला द्या, शिवसेनेची भाजपला द्या, दोघांची राष्ट्रवादीला द्या, राष्ट्रवादीची शिवसेनेला द्या, अशा स्थानिक मागण्या येतात. त्यावर केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड जो काही निर्णय घेईल त्या निर्णयावर अंतिम होईल असं मला वाटतं.
विभागनिहाय प्रतिनिधित्व मिळावं असं शिंदे गट आणि अजित पवार गटांची मागणी आहे, त्यावर विचार होत आहे का?
हा काही डायस नाही आहे, मीडिया काही डायस आहे का याचा? आणि मी उत्तर दिल्याने काय होणार आहे? आमचे हे तीनही नेते यांच्या समन्वयाने केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड जे ठरवेल, ज्या जागा ज्याला मिळतील. आमचं लक्ष आहे की महाराष्ट्रातनं मोदीजींच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब जे जनता करणार आहे, जे प्रतिबिंब उमटणार आहे लोकसभेच्या माध्यमातनं, मोदीजींनी जो आत्मनिर्भर भारताचा संकल्प केला, मोदीजींची गॅरंटी आहे, मोदीजींनी या देशाला गॅरंटी दिली आहे. मोदीजी जो 2024ला मॅनिफेस्टो देणार आहे, जाहीरनामा देणार आहे, त्या जाहीरनाम्याकरता जनतेला आव्हान केलं आहे की 21व्या शतकातला भारत कसा असावा. मोदीजींनी ज्या पद्धतीने 21व्या शतकातला अमृत काळातला भारत जगातला सर्वोत्तम भारत करण्याचा संकल्प केला. त्या संकल्पाला महाराष्ट्र साथ देणार आहे, महाराष्ट्राची जनता साथ देणार आहे. महाराष्ट्राची जनता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची त्या ठिकाणी दारात उडणार आहे. मोदीजींचं वादळ जसं जसं महाराष्ट्रात येईल तसं तसं महाविकास आघाडीचं पानिपत होणार आहे. आणि त्यामुळे आपण बघितलं असाल देशामध्ये आता काय परिस्थिती निर्माण झाली आहे. इंडी आघाडीची अशी परिस्थिती आहे, एक दिल के तुकडे हुए हजार, कोई कहा गिरा और कोई कहा गिरा, ही परिस्थिती एनडीएची झालेली आहे, याची आपल्या एनडीए आघाडीची झालेली आहे. आणि त्या इंडी आघाडीला आता काही भविष्य शिल्लक नाही आहे. त्या इंडी आघाडीमध्ये पुढच्या काळात पुन्हा तुम्हाला मोठे मोठे बॉम्बस्फोट झालेले दिसतील आणि भारतीय जनता पार्टी अजून समोर जशी जशी लोकसभा येईल तसे तसे मोठे मोठे पक्षप्रवेश दिसतील आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुती 51% मतं घेऊन या महाराष्ट्रात तुम्हाला मजबूत दिसेल असं मला वाटतं.
बिहार सारखं महाराष्ट्रात होण्याची चान्सेस आहे. बिहारमध्ये झालं तसं
आता काय बिहारचं वाद आहे महाराष्ट्रामध्ये?
नाही, अजून राहिले सुले.
महाराष्ट्रामध्ये पक्षप्रवेशाचे बॉम्बस्फोट दिसतील आपल्याला. उद्याही 1 तारखेलाही काही पक्षप्रवेश आहेत. तुम्हाला मंगळवारी बुधवारी रोज असे पक्षप्रवेश होतील.
मोठा बॉम्ब कधी फुटणार आहे? एकदम मोठा.
नाही, ते तर जशी जशी लोकसभा येईल तसतसे आपल्याला मीडियाला पहिले कळेल, त्याची काळजी करू नका.
प्रकाश आंबेडकरांनी मुख्यमंत्र्याचं कौतुक केलं आहे स्ट्रॉंग मराठा लीडर म्हणून, त्यामुळे कुठेतरी ठाकरे गटाची चिंता वाढलेली आहे, महाविकास आघाडीची चिंता वाढली.
प्रकाश आंबेडकरजींनी माननीय मुख्यमंत्र्याचं कौतुक करणे म्हणजे या महाराष्ट्राचं सरकार चांगलं काम करते आहे असं सर्टिफिकेट आहे. आणि उद्धव ठाकरेंनी समजून घेतलं पाहिजे की एक प्रकाश आंबेडकर सारखे अत्यंत उत्कृष्ट नेते जे उद्धव ठाकरेंसोबत सध्या युतीमध्ये आहेत असं ते उद्धव ठाकरे म्हणतात, पण प्रकाश आंबेडकरचं वक्तृत्व म्हणजे महाराष्ट्राच्या महायुतीच्या सरकारला एक सर्टिफिकेट आहे असं मला वाटतं.
मराठवाड्यात त्या जागा वाटप झाल्या, त्यामध्ये 4 जागा ज्या आहेत त्या शिंदे गटाला मिळाल्या आणि 3 काँग्रेसला. कुठेतरी शिंदे यांना ठाकरे गटाला मिळालेल्या आहे 4 जागा मराठवाड्यामध्ये आणि 3 ज्या आहे काँग्रेसला मिळाल्या.
मी आपल्याला एकच सांगेल, उद्धव ठाकरेची स्थिती अशी होणार आहे, 2 जरी जागा उद्धव ठाकरेला दिल्या तर ते काँग्रेस पार्टी सोडणार नाही अशी स्थिती होणार आहे.